नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाली असून उमेदवारांकडून टीका टिप्पणी सुरू झाली आहे. यातच ही निवडणूक शिक्षक उमेदवार विरुद्ध शिक्षक नसलेले संस्थाचालक उमेदवार अशी होत आहे. कुठल्याही परिस्थितीत आमदारकी मिळवायचं असाच या शिक्षक नसलेल्या उमेदवारांचा मानस आहे. मात्र शिक्षकांचा आमदार शिक्षकच नसल्यानं शिक्षकांचे मोठ्या समस्या समोर येत आहे. यामुळे यावेळी शिक्षकांचा आमदार शिक्षकच होईल असं उमेदवार भाऊसाहेब कचरे म्हणाले. तसेच राजकीय उमेदवारांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या जात आहे. मात्र TDFमध्ये कुठलीही फूट पडली नसल्याची माहिती महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडीचे महासचिव हिरालाल पगडल यांनी दिली. प्रतिनिधी म्हणतात.
येत्या 26 तारखेला नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये नाशिक विभागातल्या शिक्षकांनी मागणी केल्यानुसार महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडी TDFने शिक्षक उमेदवार दिलेला आहे. आमची टॅगलाईन आहे, शिक्षकांचा आमदार शिक्षकच होणार आणि त्या पद्धतीने आम्ही ते करणार. या निवडणुकीमध्ये अनेक संस्थाचालक विरुद्ध एक शिक्षक अशी ही लढाई आहे. महाराष्ट्रातल्या शिक्षण क्षेत्रासाठी, महाराष्ट्राचं शिक्षण वाचवण्यासाठी विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या आणि शिक्षकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी महाराष्ट्र TDFनं शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या मतदारसंघात शिक्षकांनी सातत्यानं एक अपवाद वगळता TDFचा उमेदवार विजयी केलेला आहे. आमच्यापाशी साधन सामुग्री कमी असेल, परंतु सामान्य शिक्षक हा आपला आमदार शिक्षकच असावा याच्यावर ठाम असल्यामुळे महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडी TDF यांनी भाऊसाहेब कचरे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि भाऊसाहेब कचरे हे निवडून येतील अशा प्रकारचं वातावरण आम्हाला दिसतंय. शिक्षकांचा उत्तम प्रतिसाद आहे. आता आमच्या विरोधामध्ये काही TDF आम्ही असल्याचा दावा वगैरे करणाऱ्या लोकांना तुम्ही विचारा की त्यांचं स्ट्रक्चर काय, त्यांच्या संघटना कुठे आहेत. त्यांनी ऐनवेळी जसं पावसाळ्यात काही छत्र्या उगवतात तसं त्यांचा तो कार्यक्रम आहे. निवडणूक आले की ते उभे राहतात, परंतु आमची संघटन हे गेले तात्या सुळेंपासून आजपर्यंत चालत आलेलं आहे. आम्ही शिक्षण क्षेत्राच्या बचावासाठी निवडणूक लढवतो आहोत.
भाऊसाहेब नारायण कचरे यांच्या पाठीशी शिक्षक भक्कमपणे उभे आहेत. संस्थाचालक यांच्यामध्ये सुंदोपसुंदी चालू आहे, त्यांचा आपसात टकराव होणार आहे, धनशक्तीचा पराभव आपसापसात लढाई करून होणार आहे आणि शिक्षक शक्तीचा विजय शिक्षकांच्या पाठिंब्यावर होणार आहे.
विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह आहे. विधानसभेने घेतलेल्या निर्णयाची चिकित्सा येथे होते आणि हे विद्वजनांचं सभागृह म्हणून संबोधलं जातं. या घटनाकारांनी शिक्षकांना शिक्षकांचा प्रतिनिधी निवडण्याचा एक विशेष अधिकार दिलेला आहे, परंतु यावेळी मात्र शिक्षक सोडून राजकीय पक्षांनी याच्यामध्ये उडी घेतलेली आहे आणि त्यांनी दुर्दैवाची बाब म्हणे कुठल्याही शिक्षक कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली नाही, तर शिक्षक नसलेल्या संस्थाचालकांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. आम्हा शिक्षकांना गृहीत धरलेलं आहे. आमच्या गेल्या वेळी जे आमदार निवडून आले त्यांनी शिक्षण आणि शिक्षकांच्या प्रश्नाविषयी त्या सभागृहामध्ये कुठलीही शिक्षकांच्या प्रश्नांची मांडणी पोटतिडकीने केलेली नाही. शिक्षकांच्या समस्येमध्ये वाढ होत गेली, त्याच्याकडे दुर्लक्ष झालं, त्यांना शिक्षकांचे प्रश्न समजले सुद्धा नाही, कारण ते कधी शिक्षकच राहिलेले नव्हते आणि शिक्षकच राहिलेले नसल्यामुळं जे नवीन नवीन प्रश्न शिक्षकांचे निर्माण झाले त्याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष झालं. आज शिक्षकांच्या प्रश्नांचा जे निर्माण झाले, थोडक्यात सांगायचं तुम्हाला, जुनी पेन्शन असेल, टप्पा अनुदान आहे, आश्रमशाळांच्या वेळेत बदल करणं आहे किंवा सिनियर कॉलेजच्या प्रमोशनविषयीच्या आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे जे प्राध्यापक आहेत त्यांना DA दिला जात नाही, ह्या अशा असंख्य गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. या गोष्टींकडं ह्या शिक्षक नसलेल्या मंडळींना हे प्रश्न माहीतच नसल्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. हे प्रश्न सोडवण्याचा, त्याचबरोबर विनाअनुदान शिक्षणाचं खाजगीकरण, स्वयंअर्थसहाय्यित शाळा, या शाळांमधली संख्या आता वाढत जाते. 70,000 मतदारांपैकी जवळजवळ 15 ते 20,000 मतदान या स्वयं अर्थसहाय्यित शाळेतले आहेत. या शाळेतल्या आमच्या शिक्षकांना कुठली वेतन निश्चिती नाही, कुठली सेवा शाश्वती नाही, अगदी एखादा रविवार आला तर त्याचा पगार दिला जात नाही, एवढंच नाही तर एखाद्या दिवशी रजेवर जरी गेला तरी त्याचा पगार दिला जात नाही. आणि हे मंडळींना आता कुठंतरी काहीतरी वेठबिगारीतून मुक्तता करण्याची गरज आहे. त्याच्यासाठी शासनाला कुठलं तरी एक ठराविक धोरण घ्यावं लागेल, त्याचा पाठपुरावा करावा लागेल, कारण या शाळांमध्ये शासनाचा निधी वाचतो, कुठलाही खर्च होत नाही.
परंतु तिथल्या शिक्षकांची मात्र दयनीय अवस्था आहे. असे जे प्रश्न आहेत, शिक्षण आणि शिक्षकांचे प्रश्न घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत आणि ही लढाई शिक्षक नसलेले उमेदवार, राजकीय पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि TDFचे शिक्षक उमेदवार याच्यामध्ये आहे. आमचे शिक्षक नक्कीच शिक्षकाचा विचार करतील एवढी आम्हाला खात्री आहे.